हो नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक, बरी आहेत ना? चला आज आपण बनवूया मेथी का थेपला मस्तपैकी एकदम. ठीक आहे, चला त्यात काय काय लागतं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, ही मेथी आहे. तर ह्या मेथीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मीठ टाकून अशी भिजायला ठेवलेली आहे. तर ह्याचं आपण असं काढून घेऊया आणि मग नंतर कापायची चांगली. ठीक आहे. चला त्यातलं काढलं, त्याच्यावर अजून पाणी मारायचं, म्हणजे ह्याच्या पाणी नळाखाली अशी धरायची एकदम. ठीक आहे, कारण ह्यात मी सगळी ही माती ह्याच्यामध्ये असते ना, खालची रेती बिती ह्या सगळी जाते एकदम खाली एकदम. ठीक आहे, तर आता नळाखाली धुवून घेऊया अजून. चला आता त्याच्यानंतर मी थोडंसं अद्रक घेतले, थोडंसं मी लसूण घेतलं आहे, मिरच्या घेतल्या जरा जास्त मुद्दाम घेतल्यात, कारण की चांगलं चांगलं तिखट तिखट मस्तपैकी पराठा बनवायचे आपल्याला एकदम. तर ह्याच्यामध्ये मी लागते अद्रक, हे ह्याचं पेस्ट बनवून घेते एकदा. वाटलं तर मिरच्या थोड्याशा कमीच करूया. ठीक आहे, चला हे सगळं एवढ्या मिरच्या काढून ठेवते, मग जाऊन दे तिखट म्हणून. ठीक आहे, हे करूया आपण आता पिसून घेऊया आपण. चला हे मी आहे ना धनिया मस्त आणि मेथी चांगली धुवून धुवून घेतले, तर ह्याला आता आपण असं थोडं थोडं करून कापून घ्यायचं आहे. हे असं एकदम बारीक बारीक कापायचं. ह्याचं आपण मस्तपैकी थेपले बनवणार एकदम छानसं. आणि हे आटा आहे ना फ्रीजमध्ये असला तरी काही हरकत नाही, कधी पण घाईघाईमध्ये आपण बनवून खाऊ शकतो. आपण जर कुठं बाहेर जायचं असेल तर आपण हे 2 पराठे घेऊनसुद्धा जाऊ शकतो बाहेर आणि आपण कधी पण खाऊ शकतो. हे काही पराठा कधी घाण होत नाही, काहीच नाही, म्हणजे खराब होत नाही, सॉरी. हे असं बारीक बारीक आपल्याला चिरायचं आहे बघा, हे असंच मी सगळं चिरून घेते. ठीक आहे, चला आता हे बघा, हे धनिया सॉरी हे मेथी आणि थोडासा धनिया हे सगळा मी काय ना कापून बारीक बारीक घेतला आहे बघा, धुवून बारीक कापायचा बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे मीठ टाकायचं आहे, पहिले मीठ टाकू हे बघा, आणि पुन्हा ह्याला एकदम असं हलवून घ्या, कारण हे मेथी लगेच आहे ना 2 मिनिटात ही छोटीशी होती म्हणजे. ठीक आहे, तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. आता हे बघा 2 चमच आपण हे बेसन टाकणार आहे, कारण हे सॉफ्ट पण होऊन बघा एकदम. ठीक आहे, हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग का टाकतात आपल्या गॅस बीस काय होऊ नये म्हणून, हे बघा, कारण बेसन बी टाकले ना त्याच्यासाठी एकदम. त्याच्यानंतर आपल्याला अजवाईन टाकायचं आहे. तुमच्याकडे अजवाईन असेल तर तुम्ही जिरं पण टाकू शकता. हे अजवाईन आहे, पोटासाठी खूप छान आहे एकदम अजवाईन. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला हे लसूण अद्रकची पेस्ट बनवली मी, तर हे आपण टाकून देऊया. हे बघा, जेवढा तुम्ही लसूण टाकचाल तेवढं तुम्हाला म्हणजे चांगलं वाटेल, लसूण खाणं पण चांगलं आहे एकदम. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हे आता आपल्याला थोडीशी हळद टाकायची कलर आणण्यासाठी, हे आपल्याला हळद टाकतो आपण, ठीक आहे. आणि थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकते एकदम, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं धनिया पावडर पण टाकते मी. आणि थोडंसं दही टाकायचं आता आपल्याला, 2 चमचे टाकायचं एकदम मुरा म्हणजे एकदम सॉफ्ट होण्यासाठी. जर तुम्हाला आहे ना म्हणजे आता तुम्ही कुठं बाहेर चाललाय 2 दिवसासाठी 3 दिवसासाठी, तर तुम्हाला थेपल्याची खूप गरज असणार. तिथं तुम्हाला जेवण भेटते नाही भेटते, आपल्यापाशी जेवण असलेलं लय चांगलं असतं, बरोबर आहे का नाही. मग असतं ना तर त्याच्यामुळे ना दही नाही टाकायचं, दहीमुळं खराब होतं. जर तुम्हाला बाहेर कुठं जायचं असेल फिरायला बिरायला तर तुम्ही हा थेपला बनवून घेऊन जाऊ शकता एकदम चपात्याच्या हिशोबाने, पण दही टाकू नका. आणि व्हाईटवाला तीळ असेल ना तर हे पण टाका, व्हाईटवाला तीळ, कारण आता माझ्याकडे तीळ मला भेटत नाही, तर व्हाईटवाला तीळ पण टाकायचे ह्याच्यामध्ये, म्हणजे अजून छान लागतं एकदम, ठीक आहे. आता हे सगळं मी आहे ना असं करून घेते आणि ह्याला असं मी असं एक मिक्स करते एकदम, हे बघा, ताकी मला अंदाज लागेल की मला पीठ किती टाकायचं, कारण की ह्या ना मेथी फुगलेली असते माहिती आहे ना तुम्हाला. आता ह्याच्या हिशोबाने मला मेथी टाकायची, सॉरी आटा टाकायचा आहे. बघा हे बघू शकता तुम्ही एकदा. आता ह्याचा गोळा होतोय, पण आता ह्याच्यावर आपल्याला पीठ टाकायचं एकदम, ठीक आहे. आता आपल्याला पीठ टाकायचं आहे, मी अशा 2 वाट्या टाकणार आहे. हे बघा, हे 2 वाट्या टाकल्या मी. तुम्हाला जास्त मळायचं असेल तुम्ही जास्त मळू शकता. आता ह्याच्यावर मला थोडंसं तेल टाकायचं आहे, हे बघा. आता ह्याला असं करून पहिलं लगेच पाणी नाही टाकायचं, ह्याला पहिलं ह्याच्यामध्ये मळून घ्यायचं, कारण मेथीचं पाणी बिणी दही बी टाकलं ना त्याच्यामध्ये हे सगळं ह्याला मसाला लागायला पाहिजे ह्या आट्याला सुद्धा जरा. आणि खरंच तुम्हाला जायचं असेल ना कुठं बाहेर 8 दिवसासाठी 2 दिवसासाठी, तर हे तुम्ही थेपलं घेऊन जाऊ शकता आणि संगती लोणचं घेऊन जावा, म्हणजे ह्याच्या सगळं तुम्ही खाऊ शकता ना, बरोबर आहे का नाही. हे बघा, मला पाणी टाकायची पण गरज नाही पडली, ह्यातच मी पीठ मळलं एकदम. म्हणून त्याच्यासाठी आहे ना पाणी टाकताना थोडंसं म्हणजे असं मळून घ्यायचं, मग पाणी बघाय आपण तुम्हाला लागते का नाही लागते, पाणी किती लागते त्या हिशोबाने हे करायचं. आणि लगेच मळल्या मळल्या लगेच नाही करायचं. आता थोडंसं पाणी जाईल मला, तर मी हे थोडंसं हातावर असं टाकून मी एकदम असं करते एकदम, बघू शकता तुम्ही एकदा. हे बघा, हे मुद्दाम तुम्हाला मी दाखवते असं एकदा. आता मला हे ना पळवा येणार नाही, काहीच नाही, मग तिथं पळल्यावर तुम्हाला कळणार नाही एकदा, बरोबर आहे का नाही. हे मी तुम्हाला एक बाय टेप बाय टेप दाखवते मी एकदम, ताकी तुम्हाला पण असं हे व्हायला पाहिजे.
हे बघा, असं असं हात चोळायचं दुसऱ्या हाताला, माझ्या एकामेकाला हाताला, तर ही निघून जाते. पिठाचा तुम्ही हात घेऊ शकता आणि मळू शकता अजून एकदा. तुमच्याकडे पांढरं तीळ असतं ना तर पांढरं तीळ नक्की टाका, नसेल तर नका टाका. आता माझ्याकडे तर नाही मला भेटलं, तर हे मी हे बघ असं मळून मी मस्तपैकी ह्याचं थेपलं बनवणार. आणि कसं गरम गरम खायला मी चांगलं आहे. तुम्हाला नसेल गरम खायचं तर तुम्ही थंड पण खाऊ शकता. आता ह्या पिठाला आहे ना मला झाकून ठेवायचं जवळजवळ एक अर्धा तास तर ठेवू शकते मी झाकून एकदम, ठीक आहे. आणि हो का, हे आहे आपला सब्जा. सकाळ उठून थोडासा भिजाय घालायचा आणि थोडासा सब्जा सगळ्यांनी सकाळचा खायचा, का तर पोटातली सगळी आग बीग सगळं थंड होते, म्हणजे खूप छान असतं सब्जा खाणं हे. तर हे तुम्ही खाऊ शकता. बघा मी भिजाय घातलाय, आता सगळा झालेला आहे. आता मी जेव्हा सगळे जर उठतात ना तर सगळ्यांना एक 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 प्रसाद म्हणून सगळ्यांना अर्धा अर्धा चमचा का होईना मी देणार आहे एकदम खायला एकदम. तुम्ही पण देऊ शकता एकदम, ठीक आहे. कसं असतं माहिती आहे का, सब्जा खाणं पण चांगलं असतं शरीरासाठी, आहे का नाही. तर बघा आता मी मस्तपैकी तुम्हाला थेपलं बनवून दाखवते छानसं मस्तपैकी एकदम. आपल्याला दिवसभर तुम्ही हे करू शकता, म्हणजे असं बनवून ठेवलं तर ते काय कडक म्हणजे कडक होणार नाही, काहीच नाही. आणि जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर त्याच्यामध्ये अजिबात दही टाकायचं नाही, म्हणजे ते टिकत्यान, म्हणजे थोडा दिवस का होईना टिकतं ना, 8-15 दिवसात तुम्हाला आरामशीर एकदम, कारण ते खराब होतच नाही ते एकदम, ठीक आहे. पण थोडंसं तेल जास्त टाका मग अजून एकदा, असं करायचं. आता चला आपण बनवून घेऊया, अर्धा तास झालेला आहे, ठीक आहे. चला हे बघा आता आपलं पीठ बघा मस्तपैकी एकदम हे झालेलं आहे बघा, सॉफ्ट झाले. तर असं ह्याला अशा बुक्या मारायच्या, अशा अशा बुक्या मारून थोडंसं पीठ मळून घ्यायचं एकदम. हे बघा, हे बघा, तेलाच दबून तेलाच घेतलं. आता हे बघू, तर ह्याला थोडंसं तेलाचा हात असा फिरवायचा, असा असा फिरवायचा आहे. तुम्ही कुठं बाहेर जात असताना हे घेऊन जायचं कुठं पण बनवून एकदम, टेन्शन नाही एकदम. चला आता आपल्या ह्याला गोळ्या तयार करायच्यात आणि हे बनवून चालू करूया. बघा असे मी असा गोळा घेतला, तुम्ही मोठा घ्यायचा तर मोठा पण घेऊ शकता. हे टाकून आता ह्याला पिठा सुका पिठामध्ये असं बुडवायचं आणि हे असं हे करायचं एकदम लाटायचं. हे बघू शकता एकदा,
पटकन प्रश्न.
हे करून हे बघा, बघा किती पातळ झाड एकदम बघा.
ह्याच्यामध्ये तुम्ही चीज पण टाकू शकता आणि असं करू करू पोरांना पण देऊ शकता. आता पोरं झोपलेत ना, तर मी आता बनवलं असता आणि ते गरम गरम त्यांना खायला दिलं असतं एकदम. बघा, ठीक आहे. चला आपण तव्यावर टाकूया आता. हे बघा, आता हे आपला तवा आहे. ह्या तव्यावर आपल्या थोडंसं तेलाचा असा हात फिरवायचा, चांगला तवा चांगला गरम करायचा एकदम. त्याच्यानंतर हे आपलं टाकायचं. हे बघा कसं असतं, म्हणजे खाली चिटकत नाही, काहीच नाही. हे बघा, गरा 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 भिंगरी कशी फिरते तशी आपल्या फिरते एकदम बघा. ठीक आहे, तर हे आपल्याला असंच बनवायचं एकदम. आता हे बघा, आता ह्या साईडनं मी पलटी मारते एक. बघा किती छान होतं एकदम. आता मी ह्याच्यावर आहे ना ह्या साईडने बी तेल टाकू शकते असं एकदम. हे बघा, असं करून हे तेल लावायचं, बघू शकता एकदा बघा. आणि दही संग खावा, खूप छान लागेल एकदम. बघा, आता तुमच्याकडे हे असेल किंवा लाकडाचं असेल तर असं ह्याला दाबायचं, असं असं दाबायचं, असं असं, म्हणजे चांगलं ते भाजतंय बघा. तुम्हाला हा भाजायचा तरीका दाखवते जरा. ठीक आहे, स्लोवर तुम्ही करू शकता, फास्टवर पण करू शकता. बघा बघा किती छानसा भाजतोय एकदा. हे बघा, बघू शकता एकदा. हे बघा, आता मी गॅस फास्ट करते कारण स्लो आहे माझा एकदा. बघा किती छानसा भाजलेला आहे. चला, हे आपला झालेला आहे पराठा. तर तुम्हाला कसं वाटतंय बघा, हे बघितलं का तुम्ही किती छान वाटतोय, किती चला चांगला कलर बिलर आलाय, बघितला का बघा कसं वाटतंय तुम्हाला, छान वाटते का सांगा. तुम्हाला कधी पण काटे बघा एकदम पतला कागद के जसं बघा तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम कागद, कसं वाटतंय तुम्हाला, छान वाटतंय का नाही सांगा. चला असंच आपल्याला पराठे बनवायचे. थेपले ह्याला म्हणतात मेथी थेपला. तर झटकीपट हे अजून परत असं फिरवायचं, नंतर तेल बिल काही नाही टाकायचं एकदम. बघा कसं वाटतंय तुम्हाला, आहे का नाही मस्तपैकी यमी यमी एकदम. आणि एकदम कागद हिसाबसे मी बनवते एकदम असं पतला पतला बनवणार आणि दही संग खायचं, खूप छान लागतं. जसं बनवल तसं तुम्ही एक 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 तव्यावर घ्यायचं आणि एक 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 पटकन खायचं एकदम. आता मला खाण्याचा काही शौक नाही, मला बनवायचा खूप शौक आहे आणि समोरच्या व्यक्तीला खायला घालायचा लई शौक आहे, मला लई आवडतं, बरोबर आहे का? तर चला आता हे दादा बहिणीला, आईला, बाळांना, मुलांना, आता मुलांना मी चीज पराठा बी बनवणार ह्याच्यामध्येच, थेपल्यामध्ये चीज पराठा बनवणार, ह्याच्यामध्ये चीज टाकायचं आणि जसं मी बनवते ना तसं तुम्ही बनवायचं एकदम. ठीक आहे, तर ह्या रेसिपी तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि अशा तुम्हाला छान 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 रेसिपी शिकवते. Bye, love you.